नमस्कार, मी sadanandmore आपलं Maharashtra Manthanमध्ये स्वागत करतो. आणि मागच्या आपल्या प्रसंगामध्ये आपण सातवाहन राजे महाराष्ट्रामधले आणि त्यांचं एकूण योगदान यासंबंधी विचार करत होतो. आणि तो विचार करताना आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि सातवाहन राजे यांची तुलनाही केली. आता आपल्याला आणखीन एका महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, ज्या गोष्टीचा संबंध सातवाहनांच्या कुळाशी पण पोचतो, पण आपण त्याच्यावरती भर नाही देणार, फक्त तो प्रश्न कोणता एवढं सांगणार आणि पुढे जाणार. तो प्रश्न असा आहे की जसं सातवाहन महाराष्ट्रातले की आंध्रातले याबद्दल विद्वानांच्या मध्ये वाद होता, त्याचप्रमाणे सातवाहन म्हणजे ब्राह्मण की क्षत्रिय की शूद्र अशाही प्रकारचा वाद विद्वान लोकांनी खूप केला. पण हा उल्लेख करतो आणि पुढे जातो, कारण मला असं म्हणायचं की महत्त्वाची गोष्ट की ते महाराष्ट्रातले होते, मग ते कुणी असलं तरी महाराष्ट्राला त्यांचा अभिमान बाळगावाच लागेल, त्यांनी फरक पडणार नाही, हा तो मुद्दा आहे. आता आपण भाषेचा विचार केला होता की त्यांनी प्राकृत भाषेला आश्रय दिला, हे आपण पाहिलेलं आहे. आणि तो दिला म्हणजे असा एक समजसुद्धा प्रचलित आहे की सातवाहन राजांना संस्कृत संबंधी एक प्रकारचा उदासपणा होता आणि त्यामुळे त्यांना संस्कृत चांगलं यायचं पण नाही, याविषयीच्या काही आख्यायिकासुद्धा प्रचलित आहेत. पण त्या सोडून दिल्या आपण. एवढाच मुद्दा आहे की त्यांना प्राकृतबद्दल प्रेम होतं, महाराष्ट्रीय प्राकृतबद्दल, त्यामुळे त्यांनी प्राकृतला आपल्या राज्यकारभाराची तर भाषा केलीच, पण शिवाय प्राकृतमध्ये उत्तम साहित्य निर्माण होईल याचीही खबरदारी घेतली. सातवाहन कुळामधला एक राजा होता हाल सातवाहन, आणि हाल सातवाहनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये प्राकृत भाषेत खूप लिहिणारे खूप कवी होते. अगोदरही काही होऊन गेले. तर हालाने असं ठरवलं की अशा या कवींचा म्हणजे कवींच्या कवींच्या रचनांचा आपण एक निवडक संग्रह काढायचा. गाथा म्हणायची एकेका त्या किंवा गाहा एकेका कवितेला. मग त्याने अशा असे सातशे सातशे रचना, सातशे गाथा की म्हणजे तो संग्रह सिद्ध केला. प्रत्यक्षात त्याची प्रक्रिया जर पाहिली ना, त्यांनी अनेक गाथा गोळा केल्या होत्या, मिळवल्या होत्या वेगवेगळ्या कवींच्या, की त्यातले काही कवी त्या काळात हयात सुद्धा नव्हते, अशांचे सुद्धा. आणि इतकंच नव्हे तर त्यामध्ये कवयित्रींची संख्या सुद्धा लक्षणीय आहे.
आणि मग त्या सगळ्यांचा विचार करून त्यानं तो सातशे गाथांचा संग्रह केला आणि तो गाथा सप्तशती किंवा गाहा सतसई म्हणतात त्याला प्राकृतमध्ये, तो सिद्ध झाला. आणि तो इतका महत्त्वाचा ठरला की संस्कृत साहित्यशास्त्राच्या पुस्तकाचं पुस्तकांचं पानसुद्धा हलत नाही. हे पान पुस्तकाचं पान नाही म्हणत मी, पान हलणं म्हणजे तो वाक्प्रचार आहे आपल्याकडे, झाडाचं पान हलणं वगैरे, तर हलतच नाही, इतक्या त्या महत्त्वाच्या आहेत. विशेषतः ध्वन्यर्थाच्या जर तुम्हाला पाहिजे असतील कविता तर त्यासाठी तुम्हाला साहजिकपणे या महाराष्ट्रीय प्राकृतमधल्या कवितांचाच आश्रय घ्यावा लागतो. हे अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे अत्यंत. आणि म्हणून संस्कृत साहित्यशास्त्रावरती प्राकृतचा प्रभाव हे आपल्याला वेगळ्या पद्धतीने सांगावं लागतं की जे केतकरांनी सांगितलं, जे काही प्रमाणात राजाराम शास्त्री भागवतांनी सांगितलं, तर असं त्यांचं प्राकृत प्रेम सर्वश्रुत आहे. पण याचा अर्थ ते काही संस्कृत न मानणाऱ्या कुठल्या धर्माचे अनुयायी होते का सुरुवातीला, तर याचं उत्तर नाही असं आहे. विशेषतः आपण बघतो की नागनिका नावाची त्यांची जी एक प्रसिद्ध राणी होती, तिनं तिच्या पुत्रांनी नवऱ्याने केलेल्या यज्ञांचं वगैरे वर्णन केलेलं आहे शिलालेखांमध्ये. ते जुन्नर सोपारा त्या सगळ्या परिसरामध्ये नाणेघाटात वगैरे आपल्याला तशा प्रकारचे लेख सापडतात. आणि त्याच्यात तुम्हाला मी सांगतो की ते जे यज्ञ आहेत म्हणजे राजसूय यज्ञ आहे, अश्वमेध यज्ञ आहे, आणि हे यज्ञ एकापेक्षा अधिक वेळा त्यांनी केलेले आहेत. आणि इतर काही यज्ञ तर असे आहेत की ज्यांचा उल्लेख सापडत नाही, म्हणजे हे युनिकली त्यांनी केले, त्यांच्यापर्यंत ते होते, शास्त्रात त्यांचा समावेश नाही. आता एवढे जर यज्ञ करायचे असतील तर त्यासाठी याज्ञिक लागतात, त्यासाठी ती संपूर्ण परंपरा मान्य असावी लागते. म्हणजे निश्चित म्हणू शकतो आपण. आणि इतकंच काय तर त्यांचे जे शिलालेख वगैरे आहेत की नाही, त्या शिलालेखांमध्ये वर्णन किंवा त्यांचे हे काय आहेत, देवतांची जी नावं आहेत त्या देवता परत वैदिक कुळामधले आहेत. म्हणजे इंद्र, संकर्षण, वासुदेव, चंद्र, सूर्य, यम, वरुण, कुबेर, वासव असे वैदिक देव, असे असे वैदिक लोकपाल त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं जरी त्यांचं प्रेम होतं प्राकृतावरती तरी त्यावरून ते संस्कृत न मानणाऱ्या दुसऱ्या एखाद्या म्हणजे जैन किंवा बौद्ध धर्माचे अनुयायी होते असं काही म्हणता येत नाही. जरी त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये विशेषतः बौद्ध काय म्हणत त्याला स्तूप, विहार वगैरे यांच्या रचना त्यांच्या राज्यामध्ये खूप झाल्या. कारलं भाजं वगैरे आपण तो परिसर म्हणतो की नाही, तिथली सगळी जी लेणी आहेत ती सातवाहन काळातली लेणी आहेत. त्यामुळं असं म्हणता येईल की त्यांचा अप्रोच धर्माकडे पाहण्याचा सर्व धर्म समभाव ज्याला म्हणू शकतो आपण, अशा प्रकारचा होता की त्यांना जरी विशिष्ट धर्माबद्दल आकर्षण असलं किंवा त्या धर्माचे ते अनुयायी असले तर याचा अर्थ इतर धर्माच्या लोकांना त्रास द्यावा किंवा त्यांना आश्रय पण देऊ नये असं होत नाही, हे आपण निश्चितपणे म्हणू शकतो. तर हे सातवाहनांचा धर्मविषयक दृष्टिकोन हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि परत या बाबतीत सुद्धा आपल्याला सातवाहनांची तुलना शिवाजी महाराजांची करता येईल.
शिवाजी महाराजांनी सगळ्या धर्माच्या लोकांना समतेने वागवलेले आहे. जोपर्यंत बाकीचे लोक आपल्याशी चांगले वागतात तोपर्यंत त्यांच्याशी आपण चांगलंच वागलं पाहिजे. हे शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचं सूत्र आपल्याला दिसतं. हाही एक मुद्दा प्रकर्षाने आपल्याला समोर आणावा लागतो सातवाहनांचा विचार विचार करताना, हे आपण लक्षात घ्यावं. आता दुसरा एक मला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा सांगायचा आहे, तो म्हणजे कोणता? तो म्हणजे भाषेच्या संदर्भातला आहे. त्यांनी भाषेला कसा आश्रय दिला, प्राकृत भाषेला वगैरे वगैरे आपण पाहिलं. परंतु तरीसुद्धा मला सांगायचं आहे की एक कुठला तरी काळ आला त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये की ज्या वेळेला त्यांच्या एका राजा राजानं त्याचा कल बौद्ध धर्माकडे स्पष्टपणे दाखवला. आणि अर्थात जेव्हा एखादा एका विशिष्ट परंपरेचं ज्याचं संपूर्ण कुळ वाढलेलं आहे अशा एखाद्या राजाने दुसऱ्या धर्माकडे कल दाखवावा ही काही गोष्ट आपोआप होत नाही. त्यासाठी त्या दुसऱ्या धर्माला कोणीतरी एक श्रेष्ठ ज्येष्ठ विद्वान ज्याचा अत्यंत काय म्हणूयात त्याला प्रभाव पडतो ज्याचा, असा कुणीतरी एक धर्मगुरू म्हणा किंवा तत्ववेत्ता म्हणा तो असतो. आणि त्याच्या सहवासामध्ये हा जेव्हा येतो नवीन राजा वगैरे, तेव्हा मग त्याच्यावर त्याचा प्रभाव पडतो आणि त्याचा कल आपोआप तिकडे झुकतो असं आपल्याला म्हणता येतं. आता ही जी प्रक्रिया घडली, हा जो एक काय म्हणूयात त्याला पालट थोडाफार झाला, त्याचा एक मुद्दा असा आहे की खुद्द बौद्ध धर्मामध्येच एक पालट होत गेला. तो कसा झाला? तो जैनांच्या सुद्धा झाला असेल पण बौद्धांच्यातला दिसून येतो आपल्याला. मुळात भगवान बुद्धांनी प्राकृत भाषेचा आश्रय केला, संस्कृतचा केला नव्हता. परंतु नंतर जेव्हा धर्माधर्मामध्ये एक स्पर्धा असते, वादविवाद होतात, त्यावेळेला आपणाला जी भाषा त्या काळच्या वादविवादाच्या डिस्कोर्सची भाषा असते तिचा आश्रय घ्यावा लागतो. आणि निश्चितपणे असा डिस्कोर्स तेव्हा कुठल्या भाषेत सिद्ध झालेला होता? तसा पालीमध्ये वगैरे नव्हता तो, तर तो संस्कृतमध्ये होता. संस्कृतमध्ये अनेक पंडित होते, अनेक ग्रंथ होते. मग अशा वेळेला जर आपल्याला वैदिक पंडितांच्या बरोबर वाद करायचा असेल किंवा वैदिक दर्शनांच्या बरोबर वाद करायचा असेल तर आपल्याला संस्कृतमधूनच व्यवहार केला पाहिजे, वाद केला पाहिजे, ग्रंथ दिले पाहिजेत, असं बौद्धांच्या लक्षामध्ये आलं आणि त्यांनी संस्कृत भाषेतून खूप ग्रंथ लिहिले, अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. त्यांचं फार मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. म्हणजे धर्मकीर्ती, वसुबंधू असे मोठमोठे तत्व ते होऊन गेले आणि असंग, त्यांनी अतिशय उत्तमोत्तम अशा प्रकारचे ग्रंथ तत्वज्ञानाचे सखोल अभ्यास मांडणारे लिहिलेले आहेत. तर म्हणजे आता पहा प्रक्रिया कशी होते की इकडे जसा प्रवास प्राकृतकडून संस्कृतकडे होतोय, आता या काळामध्ये इकडे सातवाहनांच्या कुळामध्ये आणखीन एक राजा असतो, त्याचं नाव यज्ञश्री सातकर्णी. आता यज्ञश्री हा प्रसिद्ध बौद्ध तत्ववेत्ता नागार्जुन याच्या सहवासामध्ये आला.
आपल्याला माहिती आहे की नागार्जुनाला फार मोठं स्थान आहे. नागार्जुना तत्ववेत्ता होता. नागार्जुनाने महायान पंथाचं प्रवर्तन केलं. पारंपरिक बौद्ध धर्म म्हणजे हिनयान होता, तर त्यानं हे तर केलंच, पण संस्कृत भाषेचा आश्रय केला. मध्यम माध्यमिक कारिका माध्यमिक कारिका त्यांनी लिहिल्या आणि मग तो महान मा तो जो पंथ होता महायान पंथ, तो संपूर्ण भारतात इतकंच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा पसरला. आता हा जो कुणी होता नागार्जुन महापंडित, तो रसायनशास्त्रज्ञ होता वगैरे असं म्हटलं जातं. त्याच्या नावाने तिकडे डोंगर आहेत, पर्वत आहेत वगैरे वगैरे दक्षिणेमध्ये आंध्र प्रदेशात वगैरे. तर त्याचा सहवास लाभला या यज्ञश्रीला आणि त्यानं यज्ञश्रीला उपदेश करणारा एक ग्रंथ लिहिला आणि तो अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. बौद्ध धर्माचं तत्वज्ञान आपल्या मित्राला सांगावं म्हणून त्यांनी सुहृल्लेख, संधी आहे म्हणजे सुहृद लेख, मित्रासाठी किंवा सुहृदासाठी लिहिलेला लिहिलेला ग्रंथ किंवा पुस्तक असा असा तो ग्रंथ आहे. आणि त्याचा इतका प्रभाव पडला पुढे, तो लिहिला यज्ञश्रीसाठी, परंतु विशेषतः बौद्ध शिक्षण पद्धतीवरती त्या ग्रंथाचा प्रभाव पडला जास्त करून. आता दुर्दैवाने हा ग्रंथ मूळ संस्कृतमध्ये उपलब्ध नाही, पण तिबेटमध्ये आहे. तिबेटन बौद्ध शिक्षणामध्ये सुद्धा याचा आपल्याला प्रभाव दिसून येतो. एकशे पंचवीस श्लोकांचा हा मूळ ग्रंथ आहे, भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाची शिकवण सांगणारा. त्याच्यामध्ये तर तत्वज्ञान आहेच, म्हणजे प्रतित्य समुत्पाद हा जो मुख्य सिद्धांत आहे बौद्धांचा त्याचं विवेचन आहेच, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये म्हणजे कार्यकारण भावना भावाच्या विचाराबरोबर त्यामध्ये रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये कसं वागावं. खरं तर असे ग्रंथ बौद्ध धर्मात कमी सापडतात, पण हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. म्हणजे अगदी प्रज्ञाशील वगैरे तर गोष्टी येतातच, आईवडिलांना कसा आदर द्यावा, इतकंच काय तर पत्नीशी सुद्धा कसं वागावं, पत्नी कशी असावी या संबंधीचे सुद्धा उल्लेख आपणाला त्या नागार्जुनाच्या सुहृल्लेखामध्ये सापडतात. याचा आपण या ठिकाणी उल्लेख आपल्याला करायलाच पाहिजे. आता याचा अर्थ असा घ्यायचा का की की प्राकृत भाषेला आश्रय देणाऱ्या सातवाहनांची प्राकृतवरची माया पातळ झाली आणि त्यांनी तिकडे संस्कृतला आश्रय द्यायला वगैरे सुरुवात केली. आता या संबंधी निर्णायक असा काही आपल्याला पुरावा दिसत नाही. अर्थात नंतरच्या काळामध्ये खुद्द सातवाहनांचंच राज्य विलयाला गेलं वगैरे हा भाग वेगळा. पण पण या ठिकाणी आपल्याला आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. ती कोणती गोष्ट? तर ती गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला अशा प्रकारे प्राकृतला आश्रय देणारे सातवाहनांच्या सारखे राजे सुद्धा संस्कृतकडे वळत होते, त्याच्यानंतर लगेच इथे जी राजघराणे आली म्हणजे उदाहरणार्थ वाकाटक आले असतील किंवा नंतरच्या काळात कुणी राष्ट्रकूट वगैरे ही सगळी मंडळी चालुक्य, त्यांचा कल आपोआपच संस्कृतकडे झुकला. अशा वेळेला प्राकृतचं रक्षण करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते जैन धर्माच्या लोकांनी केलं. या काळात जसं बौद्ध धर्म आला होता भारता महाराष्ट्रामध्ये, तसा जैन धर्म आला होता. चंद्रगुप्ताच्या काळातच तो आला. अशा प्रकारची कथा जैनांच्या साहित्यात तुम्हाला सापडते. आणि त्यांचं वैशिष्ट्य काय की त्यांनी ज्या ठिकाणी त्यांचा धर्म गेला त्या ठिकाणच्या स्थानिक भाषेला धर्मभाषा केलं आणि तिच्यामध्ये ग्रंथरचना केली. तर तशा प्रकारची ग्रंथरचना जैनांनी महाराष्ट्री प्राकृतमध्ये केलेली दिसते आपल्याला. आता काही लोक त्याच्यामध्ये एक आणखीन श्लेष करतात, त्या भाषेला अपभ्रंश वगैरे म्हणायचं की काय यासंबंधी विचार होतो. पण एक तुम्हाला सांगतो की जेव्हा राजवाड्यांच्या लक्षात आलं की मराठीची जर प्रगती करायची असेल तर असल्या किरकोळ गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे, तेव्हा त्यांनी असं मत व्यक्त केलं होतं की अपभ्रंश शब्दामुळे जर कोणाला कोणाच्या भावना वगैरे दुखवत दुखावत असतील, दुखावल्या जात असतील, तर त्याच्याऐवजी आपण भाषेचं स्थित्यंतराचा एक टप्पा असं म्हणूयात. म्हणजे त्याच्याकडे मूल्यमापन असं नाही करायचं की अमुक टप्पा श्रेष्ठ तमुक टप्पा कनिष्ठ, या मतापर्यंत खुद्द राजवाडे आले होते. इतकं ते महत्त्वाचं आहे. म्हणजे हे जैनांचं योगदान मला आपल्याला या ठिकाणी मुद्दाम या कॉन्टेक्स्टमध्ये सांगायचं आहे. तर थोडक्यात मुद्दा काय की यज्ञश्रीने काय केलं वगैरे हा सोडून दिला मुद्दा, पण एकूणच सातवाहन राजांचा जर आपल्याला विचार करायचा झाला तर त्यांनी अशा प्रकारे महाराष्ट्राचं नाव उंचावलं, जगात उंचावलं, महाराष्ट्राची मान ज्याला म्हणतो आपण, जगात उंचावली. आणि महाराष्ट्रातली जी भाषा खरी प्राकृत भाषा, त्या प्राकृत भाषेला प्रोत्साहन दिलं. म्हणून आजसुद्धा सातवाहनांचा रिलेव्हन्स आपल्याला निश्चितपणे आहे असं म्हणता येतं. म्हणजे वस्तुस्थिती तर अशी आहे की आत्ता मी जी आपल्याला नावं सांगितली नागार्जुनाच्या सकट, संस्कृतमध्ये लिहिण्याची परंपरा त्याच्याही अगोदर सुरू झाली होती बौद्ध बौद्ध धर्मामध्ये. आणि आचार्य asvaghosh हे त्याच्यातले एक महत्त्वाचं नाव आहे. अश्वघोषांनी बुद्धचरित्र वगैरे तर लिहिलंच लिहिलं, पण त्यांनी वज्रसूची नावाची एक कृती लिहिली की जी पुढे वैदिक धर्मातल्या पुरोगामी लोकांनी सुद्धा स्वीकारली, उपनिषद म्हणून तिला दर्जा दिला एक प्रकारचा, की जिच्यामध्ये जन्माधिष्ठित जाती ठरतात असं जे कोणी म्हणतात त्यांच्यावरती टीका केलेली आहे, विशेषतः ब्राह्मण्यावरती, म्हणजे जन्माधिष्ठित ब्राह्मण्यावरती. अशा प्रकारचा तो ग्रंथ आहे. आणि नंतरच्या काळात भारतीय परंपरेमध्ये त्याचा खूप उपयोग जे लोक समतेचा पुरस्कार करणारे होते त्यांनी केला. त्याच्यामध्ये परत महाराष्ट्र आघाडीवरती आहे. तुकाराम महाराजांच्या शिष्या संत बहिणाबाई यांनी या वज्रसूचीचा अनुवाद वज्रसूचीचा अनुवाद मराठीमध्ये केला, अभंगात्मक अनुवाद येतो. ही गोष्ट मला अत्यंत महत्त्वाची वाटते. तर हा झाला अगोदरच्या काळात म्हणजे संस्कृतमध्ये लिहिणाऱ्या लोकांचा मुद्दा. आता जैनांचं एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष झालं होतं. एक अभ्यासक होते सुभाष अक्कोळे, प्राध्यापक सुभाष अक्कोळे, त्यांचा पीएच डीचा प्रबंध होता, तो प्रसिद्ध झाल्यानंतर पुस्तक रूपानं की जैनांचे या प्राकृत भाषेतील ग्रंथ वगैरे वगैरे. पण मला आपल्याला आणखीन एक सांगायचं आहे की असे बरेच ग्रंथ अप्रकाशित सुद्धा अजूनही आहेत. त्यातले जवळजवळ पंचवीस ग्रंथ महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने एकच वेळा प्रकाशित केले आहेत. म्हणजे साधारणपणे मला वाटतं ही गोष्ट करोनाच्या मागच्या पुढची गोष्ट असेल ती. हे एकाच वेळेला लोकांच्या पुढे त्यांना आम्ही दिलं हे सगळं ग्रंथ भांडार. आणि आणखीनही अशा प्रकारचे काही ग्रंथ आहेत ते सुद्धा हळूहळू पुढे येतील. तर म्हणून आपणाला जैन धर्म, प्राकृत भाषा आणि त्या प्राकृतमधून पुढे मराठीचा कसा विकास झाला, तर त्या भाषेला त्या काळामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रीय असं म्हणायचे आणि मराठी भाषेला सुद्धा महाराष्ट्र भाषा असं म्हणतात. आत्ता म्हणत नाही आपण, परंतु निदान अगदी एकोणीसाव्या शतकाच्या शेवटच्या काळात किंवा किंबहुना किंबहुना विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुद्धा लोक मराठीचा उल्लेख कधी कधी महाराष्ट्र भाषा असं करायचे. इतकंच नव्हे तर आणखीन एक मुद्दा सांगतो. तुकाराम महाराजांच्या शिष्या बहिणाबाई, मगाशी मी ज्यांचं नाव वज्रसूचीच्या संदर्भात घेतलं, त्यांनी तुकोबांच्या बद्दल असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शब्दात वेदांताचा अर्थ बोलीला लोकात सर्वद्रष्टा. महाराष्ट्र शब्दात म्हणजे मराठी भाषेत. त्यामुळं महाराष्ट्री प्राकृत आणि मराठी यांचा अत्यंत निकटचा संबंध आहे. मराठी ही वेगळी भाषा नसून ती त्या महाराष्ट्री प्राकृतचाच पुढचा उत्क्रांतीमधला टप्पा आहे, त्या वेगळ्या भाषा नाहीत. आणि त्यामुळं ती भाषा अत्यंत जुनी आहे, इसवी सनापूर्वीची आहे हे आपणाला सांगता आलं पाहिजे. आणि तेव्हापासून ती दर्जेदार भाषा आहे, म्हणून तर तिला अभिजात दर्जा दिला गेला पाहिजे असं महाराष्ट्रातल्या लोकांचं म्हणणं आहे. धन्यवाद.